नमस्कार मित्रांनो, राज्यातील शिक्षकांना टीईटी बंधनकारक. टीईटी परीक्षेबाबतीत इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा मोठा निर्णय. कक्ष अधिकारी यांचे महत्त्वाचे पत्र निर्गमित. शिक्षकांना पदोन्नतीसाठी टीईटी अनिवार्य. चला तर मग काय आहे व्हिडिओ सविस्तर बघूया. शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानंतर राज्यातील शिक्षक संघटनांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र राज्य सरकारच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने सर्वोच्च न्यायालयाच्या या न्याय निर्णयास अनुसरून काय कार्यवाही करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पाच वर्षांपेक्षा अधिक सेवाकाळ बाकी असलेल्या शिक्षकांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक ठरणार आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे कक्ष अधिकारी श्रीनाथ हेंद्रे यांनी याबाबतच्या सूचना इतर मागास बहुजन कल्याण संचालनाच्या संचालकांना परिपत्रकाद्वारे दिल्या आहेत. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सचिव यांच्या अध्यक्षतेखाली सोळा ऑक्टोबर रोजी बैठक झाली. या बैठकीत टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयानुसार कार्यवाही करण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक, व्यावसायिक आणि शैक्ष शिक्षक पात्रता उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी भरती होऊन सेवेत असलेल्या शिक्षकांचा पाच वर्षांपेक्षा अधिक सेवाकाळ बाकी असल्यास त्यांच्यासाठी दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. दिलेल्या मुदतीत परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल. त्यांना निवृत्तीपश्चात हक्काचे असलेले लाभ दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांना नियमानुसार आवश्यक सेवाकाळ पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. पाच वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक असलेल्या शिक्षक टीईटी उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. अल्पसंख्याक शाळांना आर टी ई कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळातील शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही, असे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयानंतर राज्यातील शिक्षक शिक्षक संघटनांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी राज्यातील शिक्षक शिक्षक संघटनांकडून राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. त्याबाबत झालेल्या बैठकीत सर्वोच्च न्यायालयाचा पुनर्विचार याचिका दाखल करण्याचे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिले आहे. तर एक सप्टेंबर रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरची आता कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या संबंधित ही माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण शैक्षणिक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.